श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत असे स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका खूप छान आणि नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येकाच्या घरी देव्हारा हा असतोच. त्यामध्ये आपण आपल्या आराध्यांना स्थापित करत असतो, त्यांची नित्यनेमाने पूजा करत असतो. पण या पूजेसंबंधीचे अतिशय साधे सोपे नियम तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मी आपल्यासोबत शेअर करणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा आणि नवनवीन व्हिडिओच्या माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करा. या साध्या सोप्या नियमांचे पालन करून जर तुम्ही देवाची पूजा केली तर घरामध्ये सुख, समृद्धी, यश आणि धनधान्यामध्ये वाढ होईल व घरामध्ये कशाची कमी पडणार नाही. चला तर मग आज आपण जाणून घेऊया ते कोणते नियम आहेत आणि कशा पद्धतीने ते करायचे आहेत. तर मंडळी, घरामध्ये देव्हारा हा ईशान्य दिशेलाच असावा, पण काही कारणास्तव शक्य नसेल तर पूर्वेला म्हणजे सूर्योदय होण्याच्या दिशेला तुम्ही तुमचा देव्हारा बनवू शकता. पण जागेच्या अभावामुळे तुम्ही जर पूर्वेला देव्हारा बनवू शकत नसाल तर उत्तर दिशा सुद्धा देव ठेवण्यासाठी शुभ मानली जाते. तर पूजेसंबंधीचा पहिला नियम असा आहे, घरामध्ये देव्हारा एवढा पण उंच असू नये की जिथे तुमचा हात पोचणार नाही किंवा उभा राहून पूजा करावी लागेल. उद्देश काय आहे की घराच्या देवाची पूजा ही खाली बसूनच केली पाहिजे, उभा राहून किंवा खुर्चीवर बसून पूजा करणे मान्य नाही. पण आजकाल काही लोकांना गुडघ्याचा किंवा पायांचा खूप त्रास होतो, मग त्यांना खाली बसता येत नाही. मग अशा लोकांनी जर खुर्चीवर बसून पूजा केली तरीही चालेल, पण तुमची उंची हे देवाच्या उंचीपेक्षा जास्त असू नये. देवाची पूजा करताना नेहमी आसनावर बसावे, कारण बिना आसनाची पूजा ही भूमीला प्राप्त होते, म्हणून पूजा नेहमी आसनावर बसूनच करावी. दुसरा नियम असा आहे की ज्याच्या माथ्यावर तिलक नाही त्याची पूजा देवाला सुद्धा मान्य नाही. त्यामुळे तुम्ही पूजेला बसल्यावर कपालावर तिलक लावूनच पूजेला बसा. जे कुमकुम किंवा गंध तुम्ही पूजेसाठी वापरत आहात ते कुमकुम किंवा गंध स्वतःसाठी किंवा इतरांसाठी वापरू नका, देवासाठी वेगळाच ठेवा. देवासाठी ज्या तुम्ही अक्षता वापरता ते अक्षता म्हणजे तांदूळ हे तुटलेले नसावे, ते अखंडच असले पाहिजेत. देवासाठी जे तुम्ही पाणी वापरता ते शुद्ध आणि ताजंच असावं. जर तुमच्याकडे पाणी येत नसेल तर त्यावेळी काय करायचं ते पहा. तर देवासाठी जे आपण पाणी भरून ठेवणार आहोत त्यामध्ये तुम्ही तुळशीपत्र किंवा बेलपत्र टाकून तुम्हाला ते पाणी ठेवायचं आहे, ज्या पाण्याने तुम्ही देवाची पूजा करणार आहात किंवा स्नान घालणार आहात. देवावर पाणी तुमच्या हाताने किंवा बोटाने असं शिंपडू नका, त्या पाण्याला तुमच्या नखाचा स्पर्श झाला नाही पाहिजे.
जर त्या देवाच्या पाण्याला नखांचा स्पर्श झाला तर ते पाणी अशुद्ध होतं. देवासाठी जे तुम्ही पाणी भरून ठेवता ते कोणत्याही धातूच्या भांड्यामध्ये भरून ठेवू शकता, फक्त काचेच्या भांड्यामध्ये पाणी भरून ठेवू नका. देवासमोर लावणारा दिवा हा रोजच स्वच्छ केला पाहिजे आणि जी आपण वात त्याच्यामध्ये लावतो ती वात सुद्धा रोजच बदलली पाहिजे. वातीचा पुन्हा वापर होता कामा नये. रोज वात बदलल्यामुळे तुमचं भाग्य उजळायला मदत होईल. तसेच दिवा हा प्रत्यक्ष जमिनीवर ठेवू नका, त्याच्याखाली काहीतरी ठेवा व दिवा लावल्यानंतर हात मात्र धुतलाच पाहिजे. एका दिव्याने दुसरा दिवा प्रज्वलित करू नका, त्यामुळे घरात अडचणी आणि संकटे वाढण्यास मदत होईल. तसेच तुपाचा दिवा देवाच्या उजव्या भागाला व तेलाचा दिवा देवाच्या डाव्या भागाला ठेवा. देव्हाऱ्यात एकाच देवाच्या 3 मूर्त्या किंवा 3 फोटो कधीही ठेवू नका. देवाच्या मूर्त्या ह्या जास्त मोठ्या किंवा जास्त उंच असू नयेत, कारण त्या मूर्त्यांना रोज नैवेद्य दाखवला पाहिजे, रोज पूजा केली पाहिजे. जर एखाद्या वेळेस तुम्ही गावाला गेला किंवा दार बंद करून गेला तर अशा वेळी खूप अडचणींचा सामना करावा लागेल. त्यामुळे देवघरामध्ये देवांच्या मूर्त्या जास्त मोठ्या असू नये. शास्त्रानुसार देव्हाऱ्यामध्ये मध्यम उंचीच्या मूर्त्या ठेवणे योग्य मानले जाते. देव्हाऱ्यामध्ये भंगलेल्या मूर्त्या किंवा फोटो ठेवू नये, आपली त्यामुळे प्रगती खुंटत जाते व बिना मंत्राची पूजा ही निष्फळ मानली जाते. तुम्हाला जर मंत्र येत नसेल तर तुम्ही ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणू शकता व देवाची पूजा करताना मौन हे पाळलेच पाहिजे, कारण मध्येच तुम्ही काहीतरी बोलता त्यामुळे लक्ष विचलित होतं आणि पूजेकडे पूर्णपणे दुर्लक्ष होतं. त्यामुळे देवपूजा करताना मौन हे पाळलेच पाहिजे. देवाची पूजा म्हणजे ध्यान, एकाग्रता केली तरच तुम्हाला पूजेचं फळ किंवा लाभ मिळणार आहे. म्हणून शांत चित्ताने देवाची पूजा करावी, यामुळेच तुम्हाला त्या पूजेचं 100% फळ मिळतं. देवांना जे आपण पुष्प वाहतो ते या 3 बोटांनी वाहिले पाहिजे, तो म्हणजे अंगठा, मध्यमा आणि अनामिका. या बोटानेच देवाला फुले व्हावे, त्याचे अतिशय वेगळ्या प्रकारचं महत्त्व आहे. देवाला कधीही सुकलेली फुले वाहू नयेत, तो दोष आपणाला लागतो, त्यामुळे कधीही देवांना सुकलेली फुले व्हायची नाहीत. देव्हाऱ्यामध्ये देव ठेवताना त्यांच्यामध्ये 1 इंचाचा तरी अंतर असला पाहिजे, देव जवळजवळ ठेवू नये. पुढचा नियम असा आहे की आपण जो देव्हाऱ्यामध्ये शंख ठेवतो तो शंख प्रत्यक्ष जमिनीवर ठेवू नये, त्या शंखाला आसन किंवा वाटी ही जरूर ठेवावी. शास्त्रानुसार शंखाला लाल कलरच्या आसनावर ठेवणे अतिशय जास्त शुभ मानले जाते. शंखामध्ये पूजेच्या वेळी आपण जे पाणी भरून ठेवतो ते पाणी दुसऱ्या दिवशी आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे, कारण शंख हा लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. त्या शंखाचं पाणी घरामध्ये शिंपडल्यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होते. जर तुमच्या देव्हाऱ्यामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर अन्नपूर्णा मातेला तांदळाच्या वाटीमध्ये तांदळाने भरलेली एक वाटी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्येच अन्नपूर्णा मातेला ठेवायचं आहे. यामुळे कधीही तुमच्या घरामध्ये अन्नधान्याची कमी पडणार नाही.
या संबंधीचा शेवटचा नियम असा आहे की पूजा केल्यानंतर आरतीही झालीच पाहिजे. त्यामुळे देवपूजा केल्याचं फळ आपल्याला नक्की मिळणार आहे. शास्त्र असं सांगतं की देवाच्या पूजेमध्ये धूप नसला तरीही चालेल, फुले नसले तरीही चालतील, मंत्र येत नसला तरीही चालेल, पण आरती ही झालीच पाहिजे आणि आपल्या देवाला नैवेद्य हा दाखवलाच पाहिजे. नैवेद्य तुमच्या सोयीप्रमाणे आणि सुविधेप्रमाणे तुम्ही दाखवू शकता. श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा.